शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या असतात आणि त्या प्रत्येक समस्यांना शेतकरी हा तोंड देत असतो आणि त्याच्यातून मार्ग काढून तो आपलं पोषण करत असतो, सोबतच जगाचा पोशिंदा म्हणून सुद्धा कार्य करत असतो. तर अशा अनेक प्रसंगामधून आपण जर बघितलं तर बदलतं वातावरण आहे, म्हणजे थोडक्यात निसर्ग, त्यानंतर मार्केट भाव आणि वाढतं जे काही आपण वापरणारे पावडरी वगैरे आहे, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, खत असेल, अशा विविध गोष्टी हा फार वाढलेल्या रेटमध्ये आपल्याला वाढीव रेटमध्ये शेतकऱ्यांना मिळतात. या समस्यांना तर शेतकरी हा सहज तोंड देऊ शकतो, परंतु त्या पलीकडे जाऊन जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे निसर्ग. तर कशा पद्धतीने आज निसर्ग शेतकऱ्यांवरती कोपलेला आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आलेलो आहे त्या ठिकाणी आतापर्यंत पाहिजे तसा पाऊस झालेलाच नाहीये. हे जे गाव आहे ते सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हे आहे मित्रांनो. या ठिकाणी पाऊस न झाल्यामुळे शेतकरी फार त्रस्त आहेत आणि पर्यायाने जे त्यांनी पीक केलेले आहेत अर्लीमध्ये काही करतात, दरवर्षी त्यांचा जो काही लागवडीचा टायमिंग आहे ते 15 मे पासून असतो, परंतु या वर्षी त्यांनी 15 जून पासून लागवड करून सुद्धा पुरेसा पाऊस झालेला नाहीये आणि पुरेसा पाऊस न झाल्यामुळे जे काही त्यांनी लागवडी केलेले आहे ते एकदम प्रॉपर गर्भधारणेत, फळधारणेत असलेला प्लॉट आज त्यांच्या हातून गमावण्याची भीती आहे आणि त्या भीतीमुळे आज शेतकरी टँकरचा वापर करून त्या पिकाला पोषण्याचा प्रयत्न करतोय. तर ते कशा पद्धतीने ते सुद्धा आपण आपल्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर नमस्कार काका, थोडक्यात तुम्ही मला एक सांगा की आज किती दिवसापासून तुमच्या गावामध्ये पाऊस झालेला नाही किंवा या परिसरामध्ये पाऊस झालेला नाहीये?
पाऊस फक्त पेरणीपुरता पाऊस झालेला आहे, म्हणजे एक ईदभर ओली गेली असेल, त्याच्यानंतर पेरून दिलेले लोकांनी.
अच्छा.
आणि आज तुम्ही बघितलं थोडं ऊन पडलं का सगळं वाळून जात आहे.
हो,
पूर्ण पूर्ण वाळून, म्हणजे कोणाच्याही विहिरीला पाणी नाही इथं.
आज या प्लॉटला किती दिवस झाले?
आज 50 दिवस झाले साधारण या प्लॉटला.
50 दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
प्रॉपर गर्भधारणेमध्ये दिसतोय आपल्याला.
हो.
फळधारणा पण व्यवस्थित आहे, फुलधारणा पण व्यवस्थित आहे.
हो. हो.
काय वाटतं तुम्ही एक शेतकरी म्हणून?
नाही, दुःख असं आहे की आता हा जो प्लॉट आता एवढा सेट झालेला आहे, तो आम्हाला सोडूनही देता नाही येऊ राहिला.
बरोबर, बरोबर.
आणि खर्च तर आवड होऊन राहिला आहे.
हो हो हो.
पण तो आता शेतकऱ्याची जात आमची, ते फेकावं लागणार, ते खिशातला असून ते फेक त्याच्या अपेक्षेसाठी का ते फेकावं लागणार.
बरोबर, बरोबर. म्हणजे एक शेतकरी म्हणजे असा आहे जो जमिनीमध्ये डोळे मिटून पैसे टाकतो, न अपेक्षा करता.
ना अपेक्षा करतो, पुढं काही असो, बाजारभाव काही असो,
बाजारभाव
काहीच नाही. बरोबर, फक्त पिकवायचं म्हणून.
हा फेकाव
बरोबर.
निर्यात
हा, पुढे काय हो, म्हणजे शासनाचं धोरण असू, बाजारभाव असू नसू, ते आज आम्हाला पिकवणं गरजेचंच आहे.
बरोबर. बरोबर. Correct correct.
त्यासाठी मग खर्चाचा विचार करत नाही माणूस.
बरोबर. आता हा 50 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि 50 दिवसाच्या प्लॉटला तुम्ही आतापर्यंत असे किती टँकर वापरले असतील?
आता साधारण आम्हाला म्हणजे आमच्याकडे पाणी फक्त लावण्यापुरतं पाणी साधारण 8 दिवस पर्यंत एवढं पाणी असतं आमच्याकडे.
बरोबर.
लावल्यानंतर 8 ते 10 दिवस आम्ही पाणी म्हणजे पावसाच्या भरोश्यावर 8-10 दिवसांनी पाऊस पडणार त्या हिशोबाने आपण लावतो.
हो, बरोबर.
पण साधारण दीड महिना झाला, 2 महिने झाले साधारण, तर पावसात 6 महिने आम्हाला आमच्याकडे आलेला का बा एखाद्या वावरात पाणी साचलं असं सुद्धा पाऊस झालेला नाही आमच्याकडे कधी.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग विहिरीला पाणी येण्याचा प्रश्नच नाही.
हो.
साधारण तिथून साधारण आमचं 10 ते 12 टँकरच्या आसपास आतापर्यंत पाणी टाकलं आम्ही.
आणि एक टँकर कितीला मिळतो?
एक टँकर कमीत कमी 2,500 रुपयाला आहे साधारण.
2,500 रुपये एक टँकर, म्हणजे 25,000 रुपये तुम्ही प्लॉटला.
हो हो, 25,000 रुपये नुसते पाण्याला घातले आतापर्यंत.
बरोबर बरोबर. म्हणजे हा खर्च, अतिरिक्त खर्च तुमचा वाढलेला आहे.
अतिरिक्त खर्च झालेला नाही.
म्हणजे एवढं सर्व करून सुद्धा शाश्वती नाही की पाहिजे तसा उत्पन्न तुम्हाला भेटेल का नाही.
नाही,
आणि आज रोजी जो प्लॉट 50 दिवसाचा झालेला आहे तुम्हाला सोडून पण देता येत नाही.
सोडून पण देतात,
कुठल्याही परिस्थितीत खर्च करून त्याला जगवणंच आहे.
जगवत नाही,
आणि एक अपेक्षा आहे की शेवटी आपल्याला पाहिजे तसा उत्पन्न मिळून जो काही खर्च आहे तेवढा तरी निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे.
या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्नशील आहात.
माणसाची एक अपेक्षा असते आपण आता उत्पन्न घेऊ, उत्पन्नातून आपल्या घरात घरगाडा चालेल. पण या हवामानामुळे आणि बदललेल्या तापमानामुळे हा प्लॉट सुद्धा सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. कसं तरी आता हे जिनं पावसावर अवलंबून आहे आमचं. आणि असं वाटतं आम्हाला हे शास्त्रज्ञ आहे ते सांगतात खूप पाऊस होणार आहे, खूप खूप पाऊस होणार आहे. त्यांच्या भरोश्यावर आम्ही बी बियाणं घेतो, भरणं सगळं काही दुकानदाराला देतो. दुकानदार काही आम्हाला उधार थांबत नाही, त्याला असे मोजावं लागतात. तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याकडे जा, तो व्यापारी थांबणार नाही तुम्हाला, कोणीच थांबणार नाही. पण आम्ही हे असं तिथून घरातून आणायचं आणि वावर टाकून द्यायचं, बेभरोस टाकून द्यायचं, कोणाच्याच भरोशावर नाही, येऊ अगर नाही येऊ. तसं व्यापाराचं नाही राहत. व्यापाराची फिक्स किंमत असते, या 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 वस्तूची किंमत द्यायची, त्या वस्तूची किंमत द्यायची, द्यावीच लागते.
तर बघितलं मित्रांनो, या पद्धतीने आज अडचणी आहेत, या अडचणींना सुद्धा शेतकरी तोंड देतो आहे. तर हे परिस्थिती फार बिकट आहे म्हणून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.